हमीभाव मक्का खरेदी केंद्राचा लाभ घ्या, भदाणे. धुळे तालुक्यातील धमाने फाट्याजवळील धोंडी शिवारात मक्का हमी हमी भाव खरेदी केंद्राचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मनोहर भदाणे यांच्या हस्ते झाले. तालुक्यातील शेतकऱ्यांची सोय व्हावी यासाठी केंद्रास मंजुरी आणली आहे. त्याच्या उद्घाटन प्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती सखाराम पाटील सहानी, नानू सूर्यवंशी, भूषण पाटील, जयेश पाटील, अमृतकर आदी उपस्थित होते. माजी अध्यक्ष मनोहर भदाणे म्हणाले की धुळे तालुक्यातील शासनाच्या मक्का हमी भाव खरेदी साठी के- खरेदीसाठी केवळ एकच केंद्र होते. आता आणखी एक केंद्र वाढले आहे. मुंबई आग्रा मार्गावरील धोंडी शिवारात हे केंद्र सुरू झाले आहे. पणन व राज्य शिष्टार शिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार रावल व आमदार राम भदाणे यांच्या प्रयत्नामुळे हे केंद्र मंजूर झाले आहे. आता नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी शेतकरी हिताची ही भेट दिली आहे. आधीच्या एकाच एकाच केंद्रावर मोठी गर्दी व्हायची, मोठा ताणही निर्माण व्हायचा. शेतकऱ्यांची गैरसोय दूर व्हावी या शेतकऱ्यांच्या हितासाठी शासनाने मोठा आणि चांगला निर्णय घेतला आहे. मुंबई आग्रा मार्गावरील धमाने फाट्याजवळ असलेल्या धोंडी शिवारात मक्का मका खरेदी केंद्रास मान्यता दिली आहे. येथे पो- येथील पोर्टलवरील नोंदणी व खरेदी सुरू झाली आहे. या केंद्रावरील केंद्रावरील जयेश पाटील, मोबाईल नंबर ब्याऐंशी बासष्ट बासष्ट एक्क्याण्णव अठ्याहत्तर साठ यांच्याशी संपर्क संपर्क साधून पोर्टलवर नोंदणी करायचे आवाहन माजी अध्यक्ष मनोहर भदाणे यांनी केले आहे. धुळे तालुक्यातील आणखी एक भा- हमी भाव मका केंद्र सुरू झा- व्हावे यासाठी पालकमंत्री जयकुमार रावल व आमदार राम भदाणे यांचे प्रयत्न सुरू होते. हे केंद्र सुरू झाल्याने शेतकऱ्यांमधून मंत्री रावल व आमदार भदाणे यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे.